देवेंद्र फडणवीस यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यावेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. याबाबत संपूर्ण राज्यभर फटाक्यांची आतषबाजी करून पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. माण तालुक्यातील दहिवडी येथेही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फलटण चौकात फटाके वाजवून महायुती सरकारच्या शपथविधीचा जल्लोष साजरा करून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाच्या तिसऱ्या टर्मसाठी शुभेच्छा दिल्या. भाजप कार्यकर्त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून आपल्या भावना व्यक्त केल्या.
देवाभाऊंनी जी शपथ घेतली ते माण तालुक्यासाठी महत्वाचा, ज्यांनी पाण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून जयकुमार गोरेभाऊंचा हात बळकट करण्यासाठी साथ दिली, त्यांचा आज मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होत असताना माण तालुक्यामध्ये जल्लोष होणं ही स्वाभाविक आहे. आणि त्या माणसानं आपल्या तालुक्यासाठी भरपूर काय केलेलं आहे, पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे आणि भविष्यातही आपल्या तालुक्यावर वरदहस्त असणार आहे. त्यासाठी देवाभाऊंसाठी आम्ही सर्वांनी जल्लोष केला, त्यांनी शपथविधी घेत असताना जल्लोष केला.
हे होतं की गेले कित्येक वर्ष आपला तालुका दुष्काळी तालुका म्हणून होता, तर ह्या दुष्काळी तालुक्याचा कलंक मिटवायचं काम आदरणीय जयाभाऊ आणि देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण सपोर्ट केल्यामुळं महायुतीच्या ह्याच्यात आपलं हे महत्वाचं काम झालं आहे. त्यामुळं आम्हाला सर्वांना आनंदी आनंद झालेला आहे.
तुम्ही अनेक वर्ष भाजपात काम करताय.
हो हो.
आता देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, नक्की काय भावना आहे?
ह्याचा विशेष आनंद होतो. एक सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी कुठल्या स्टेजला घेऊन घेऊन जाऊ शकते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आणि आपल्या तालुक्यासाठी कायम त्यांची कृपादृष्टी राहणार आहे, याचा आम्हाला खास विशेष आनंद आहे. आम्ही जुने कार्यकर्ते गेली 30-35 वर्ष या ठिकाणी काम करतो, ते आम्हाला सार्थक झाल्याचा अभिमान आहे.
आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, परंतु ते विविध प्रश्नांनी ट्रोल पण झाले. ट्रोल झाल्याबद्दल काय सांगाल देवेंद्र फडणवीस?
ज्याची त्याची इच्छा हो, कुणी काय ट्रोल करून हे करून काय त्याचा उपयोग होत नाही. मनाची बात आहे आणि मन मोदी साहेब, जया भाऊ आणि देवेंद्र भाऊ ह्यांच्या बरोबर आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी लोकसभेला भाजपचा दारुण पराभव झाला होता, पण काही महिन्यातच भाजपनं चांगली मुसंडी मारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
लोकांना कळलं की खरं आपण कोणाच्या बाजूला जायला पाहिजे आणि योग्य वेळेला योग्य निर्णय ह्या तालुक्यातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने घेतलेला आहे. त्याच्या जनतेचा सुद्धा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तालुक्यासाठी भाजप काय काय काम करेल, अपूर्ण योजना राहिले त्याबद्दल?
ज्या राहिलेल्या अपूर्ण योजना आहेत त्या सर्व पूर्ण करतील आणि आपला MIDCचा जो प्रश्न आहे तो सुद्धा योग्य रीतीनं नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि ते जयाभाऊ आणि देवेंद्र भाऊ पूर्ण करणार आहेत. आता देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवेंद्र भाऊ आणि माण तालुक्यामध्ये जयाभाऊ हे मिळून त्रिमूर्ती. आज गुरुवारच आहे आणि योग चांगला आला आहे. त्रिमूर्ती नक्की आपल्या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, काय भावना आहे तुमच्या?
मी गेले 45 वर्ष राजकारणात आहे. माझा नववा सरपंच गावात आहे. तर देवेंद्र भाऊ इतका कामाचा माणूस आहे आणि त्याला जोड जयभाऊ आणि वरती केंद्रात नरेंद्र मोदी साहेब, शाह साहेब. आम्हाला कधी 45 वर्ष पाणी पाणी करून आम्ही कंटाळलो होतो आणि कधी पाणी मिळणार नाही अपेक्षा होती. तर आता सर्वांना तालुक्यात माढा आपला माण खटावमध्ये झाले, आमची 31 गावं राहिलेले आहेत, पण ती सुद्धा देवेंद्र भाऊ आणि जयाभाऊ मोदी साहेबांच्या मदतीने ते पूर्ण करतील ही मला अपेक्षा आहे, खात्री आहे. मी ज्येष्ठ नागरिकचा प्रमुख आहे.
आता घोषणा द्या सगळ्यांनी.
भारतीय जनता पार्टीचा जया भाऊचा जया भाऊचा जया भाऊ जय भाऊ.
जय जय जय. एकच भाऊ, एकच भाऊ.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. जय, जय. मातरम, मातरम.